बिंदास टाळी वाजवायची. टाळ्या वाजवल्यामुळे मला प्रोत्साहन मिळो नाही तर न मिळो, आपलं शरीर आणि मन अगदी आनंदी राहतं. वाजवा टाळ्या जोरात एकदा. क्या बात आहे. सब मंगल आहे, सब आनंद आहे. पाठीमागा पोरानो, हा वाजवा टाळ्या. क्या बात आहे. हा, आता काही विषय भावनिक आहेत, काही विषय भावनिक आहेत. डोळ्यामध्ये पाणी येतं. आता माझ्या डोळ्यामध्ये पाणी नाही आलं, शेजारणीच्या आलं म्हणून तिच्याकडे बघून हसायचं नाही. गंगे रडली, चिमे तू पण रडली, ए बाबू तू रडला, पांड्या धोंड्या रडला, तो रडला रडू दे, तुला रडायला येत नाही, गप्प बस. आलं का लक्षात? जर कोणी दंगा केला, इकडं उठ तिकडं उठ, मेला, लक्षात घ्या. हा चला, येणारा एक तास अतिशय आनंदामध्ये. हात जोडून विनंती करतोय, अर्धा तास मोबाईल बंद करायचा आहे. मोबाईलनं काही पेटत नाही, जळत नाही. मी बोलत असताना उगाच कोण मेसेज बघताना मला कोणी जरी दिसलं, माझ्यासारखा वाईट कोण आहे, परत तुम्ही म्हणाल सर अगोदर का सांगितलं नव्हतं. बरं का, मोबाईल पेटवायचा, जाळायचा, अजिबात मोबाईलशी खेळत बसायचं नाही. चला, सब मंगल है, सब आनंद है. बहुजनांच्या अंधारी अमृतप्राय जीवनात निर्भीड जगण्याचा सोनेरी किरण पसरविणारी, विजापूरच्या तख्तासमोर निमूटपणे झुकणाऱ्या नमणाऱ्या बेलगाम सरंजामदारांच्या बेबंदशाही विरुद्ध आवाज उठवणारी, सरंजामशाही कुलवंश परंपरा यांना नाकारून बहुजनांच्या अस्तित्वाचा झेंडा फडकवणारी, कल्याणच्या मुल्ला अहमद सुभेदाराची सून किंवा बेलवाडीच्या पाटलाची कन्या यांना मातृस्थानी लेखणारी, 17व्या शतकात सरंजामशाही विरोधात वादळ उभे करणारी, जनतेला बलिदानाची प्रेरणा देऊन बहुजनांचं स्वराज्य उभे करणारी, महान रचनात्मक प्रतिभेचा रणपुरुष, समर्पणशीलतेचे प्रतीक आणि प्रत्येक मातृभूमीचे असीम उपासक, सूर्यकुलातील सर्वश्रेष्ठ पुरुष, क्रांती पथकावरील सर्वश्रेष्ठ यात्री, रणशीलतेचे मानदंड, स्वराज्याचे संस्थापक, शककर्ते युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज. संपूर्ण स्वराज्याचे ज्ञानपीठ, विचारपीठ, प्रेरणापीठ म्हणजे महासाहेब जिजाऊ. स्वराज्याचे स्वप्न पाहून ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मनावरती कोरणारे आमचे आबासाहेब म्हणजे शहाजीराजे भोसले, बुद्धिमान, पराक्रमी, अभ्यासू, जिज्ञासू, चारित्र्य संपन्न आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी तयार केलेले शिवराज्य, शिवनीती आणि शिवधर्माच्या रक्षणासाठी अखेरपर्यंत लढणारे आमचे शंभूराजे, शिक्षणाचे ज्ञानगंगा जनसामान्यांच्या घरापर्यंत, गोरगरिबांच्या हृदयापर्यंत पोहोचवणारे आमचे महात्मा ज्योतिराव फुले, क्रांती ज्योती सावित्री आई. कमवा आणि शिका, कमवा आणि शिका हा महामंत्र मुलांच्या मनामध्ये रुजवून त्यांच्यातला माणूस जागे करणारे आमचे कर्मवीर भाऊराव पाटील. मौमेना होणे आम्ही विष्णुदास, मौमेना होणे आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदो ऐसे, भले तर देव कासेची लंगोटी, नाटाळाची माती हनुकाठी. हा क्रांतिकारक विचार संपूर्ण विश्वाला देणारे जगद्गुरु संत तुकोबाराया.
हातामध्ये झाडू घेऊन, हातामध्ये झाडू घेऊन स्वच्छतेचा महामंत्र देत माणसांचे अंतर्मने स्वच्छ करणारे आमचे संत गाडगे बाबा आणि आपल्या लेखणीच्या जोरावरती संपूर्ण विश्वाला मानवता, समता, बंधुत्वता हा महामंत्र देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून एक मुखाने आपण सर्वजण बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चला, आजच्या या व्याख्यानाची सुरुवात अतिशय सुंदर झालेली आहे. पण माझ्या लेकरानं, माझ्या लेकीनं आणि माझ्या जमलेल्या युवकानं लक्षात घ्या, आपल्या नजरेतून आजचं हे व्याख्यान आहे, पण माझ्या नजरेतून हे कोणतं व्याख्यान नाही. कारण शेकडो वर्षापासून व्याख्यान होत आली, विचारवंतांचे विचार व्याख्यानाच्या प्रबोधनाच्या माध्यमातून आमच्या कानापर्यंत आले, पण आमच्या कानातला विचार आमच्या मनाच्या गाभाऱ्यापर्यंत पोहोचला नाही, आमच्या काळजाच्या तळापर्यंत पोहोचला नाही, आमच्या मधला माणूस जागा झाला नाही. कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी. हे प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली, हे प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली, पण कुठं तर आमच्या मधला माणूस आणि माणुसकी हरवत चालली. आज या मातीमध्ये, आज या मातीमध्ये 4 वर्षाच्या लेकीवर अत्याचार होतो. आज हे एखादा हरामखोर कुत्रा हातामध्ये कोयता घेतो, माझ्या लेकीच्या शरीराचे तुकडे तुकडे करतो. आज हे 17-18 वर्षाचा पोरगा हातामध्ये दारूचा ग्लास घेतो, हे आपल्या हत्तीसारख्या बापाला लाचार करतं. का पोरानं? कारण विसर पडला आम्हाला या मातीचा, विसर पडला आम्हाला या महामानवांचा, आई बापाच्या मेहनतीचा विसर पडला आम्हाला. पोरानं, ही माती कोणाची, ही माती कोणाची याचा अगोदर हे तुमच्या काळजामध्ये पेरतो. पोरा, ही माती माझ्या छत्रपती शिवाजी राजाची, ही माती माझ्या बुद्धांची, ही माती माझ्या गाडगे बाबांची. हे कोण छत्रपती शिवाजी राजे? हे पोरा, ही माती माझ्या कबीरांची, ही माती माझ्या रामप्रसाद बिस्मिल्ला यांची. हे कोण छत्रपती शिवाजी राजा? अगोदर तुझ्या काळजावरती पेरून घे पोरा. कोण छत्रपती शिवाजी राजा? अरे ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिला, हे ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिला, पण शत्रूंच्या स्त्रियांना आया बहिणीचा दर्जा देणारा जगातला एकमेव राजा, ज्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी राजा. पोरा, या राजाच्या मातीमध्ये आज ही माझ्या लेकीच्या शरीराचे तुकडे तुकडे होतात. का? कारण आमच्या मधला कुठे जर माणूस हरवत चालला. म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ डॉक्टर कल्याणराव साहेब, आपले खासदार साहेब यांच्या माध्यमातून आज मी तुझ्या समोर उभा आहे. हे तुझ्या अंतरंगामधला माणूस मी जागा करून जाणार बघ पोरा. आणि म्हणून तुला सांगतोय, हे फक्त व्याख्यान नाही, तर हे आहे परिवर्तन, हा आहे बदल. आणि हा बदल जर जाणून घ्यायचा असेल माझ्या लेकरांनो, हा बदल जर जाणून घ्यायचा असेल माझ्या लेकरांनो, तर सगळ्यात अगोदर कृतज्ञता काय असते, सगळ्यात अगोदर कृतज्ञता काय असते याची जाणीव तुम्हाला झाली पाहिजे. कृतज्ञतेचा अर्थ असा आहे, ज्या ज्या लोकांनी आमच्यासाठी काहीतरी केलं त्या लोकांच्यासाठी आम्ही काय केलं. ज्या आईनं मला जन्म दिला त्या आईसाठी मी काय केलं, आणि ज्या बापाने मला जन्म दिला त्या बापासाठी मी काय केलं. ज्या मातेमध्ये मी वाढलो, ज्या मातेमध्ये मी घडलो, ज्या मातेनं माझ्या पंखांना बळ दिलं, त्या मातीसाठी मी काय केलं. या परिवर्तनाच्या सुरुवातीला माझ्या मुखातून नाव आलं होतं माझ्या छत्रपती शिवाजीराजांचं, माझ्या आऊ जिजाऊचं, माझ्या गाडगे बाबांचं. आणि पोरांनो, ज्या ज्या वेळेला या महामानवांची नावं आमच्या कानावरती येतील, हे जय जयकार कसा झाला पाहिजे? अंतरंगापासून झाला पाहिजे, बेंबीच्या देठापासून झाला पाहिजे. पोरांनो, या शाळेच्या कॉलेजच्या भिंती गहिवरून आज पुन्हा पुन्हा नव्याने उठल्या पाहिजे. कारण पोरांनो, आई बाबांना आमचा हात पकडला, शाळेच्या भिंतीमध्ये आम्हाला आणून सोडलं का? पोरा, तुला डॉक्टर व्हायचंय, तुला इंजिनियर व्हायचंय, तुला वकील व्हायचंय, तुला लाखो आणि करोडो रुपये कमवायचे आहे, पण माझ्यासाठी हे आलेल्या माझ्या युवका तुला मी सांगतो बघ, इकडे बघ, या शाळेच्या चार भिंती फक्त आम्हाला डॉक्टर, इंजिनियर आणि वकील देत नाही, तर या शाळेच्या चार भिंती सगळ्यात अगोदर आम्हाला एक चारित्र्यवान माणूस देतात. लक्षात घ्या, माणसाची निर्मिती या शाळेच्या चार भिंतीमधून होत असते. माझ्या लेकरांनो, तो माणूस आज गहिवरून उठला पाहिजे. जय जयकार कसा झाला पाहिजे? हे दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या, आपल्या खांद्याजवळ ठेवायच्या, पाठीचा कणा ताठ ठेवायचा आणि हा सारा परिसर, हे प्रांगण अगदी दुमदुमून गेलं पाहिजे. असा जय जयकार जोरात झाला पाहिजे. चला, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या आहेत, आपल्या खांद्याजवळ ठेवायच्या आहेत, पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. चला सगळ्यांनी, सगळे सगळे, तुम्ही काय माझ्या लग्नाला आला नाही, सगळ्यांनी घ्यायचं आहे. तुम्ही लई शायनिंग मारू नका. चला सगळ्यांनी दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी, कॅमेरा सगळीकडे फिरव रे बाबा. बास वाढला, ट्रिबल ट्रिबल दे, इक्विलायझर कमी कर, कमी कर, कर हा.